नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष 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 स्वागत आहे. तर मित्रांनो, मी दिवाळीत असताना एक व्हिडिओ केलेला इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टीमवरचा, एकत्रित शेती पद्धतीवरचा एक व्हिडिओ केलेला. त्यामध्ये आम्ही हरभरा केलेला, त्यामध्ये कोथिंबीर, पुन्हा कांदा आणि लसूण आणि मिरची असे एक 4 ते 5 प्रकारचे आम्ही पिकं घेतलेली. तर मित्रांनो, आता त्याला तब्बल 1 ते 1.5 महिना झाला आहे. तर आपण सगळं एकत्रित पद्धतीमध्ये कसं कसं झालेलं आहे ते तुम्हाला मी दाखवून देतो. त्याआधी मी जी एक महिन्याआधी व्हिडिओ बनवला होता ते देखील तुम्हाला दाखवतो. तर सर्वप्रथम ते बघा. इकडे एक 5 एकर ही रान आहे आणि ह्या 5 एकरमध्ये आम्ही 3-3.25 एकर हरभरा केलेला आहे. त्यातले पुन्हा 1 एकर आम्ही कोथिंबीर केलेली आहे आणि नंतर आणखी आम्ही 18 गुंठे कांदा केलेला आहे आणि 1 गुंठा आम्ही लसूण केलेला आहे आणि 1 गुंठा आम्ही मिरची केलेली आहे. तर असं आम्ही नियोजन करून 5 पिकं एका क्षेत्रात घेतलेली आहेत. मित्रांनो, ही व्हिडिओ बघितलेला असेल तर तेव्हा जेव्हा मी व्हिडिओ बनवला होता तेव्हा जस्टच कांदा ट्रान्टिंग केलेला, म्हणजेच आम्ही इथं फील्डमध्ये लावलेला कांदा. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकतात, आता खूप 1 ते 1.5 महिन्याचा कांदा झाला आहे आणि तुम्ही जर बघू शकत असाल याची ग्रोथ, तर मित्रांनो बघा तुम्ही, खूप भारी असा कांदा आलेला आहे. जास्त नाही आहे, 18 ते 20 गुंठे कांदा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दाखवलेलं इकडं कोथिंबीर केलेली. तर मित्रांनो, कोथिंबीर जी असते फक्त 45 दिवसाचं पीक आहे, तर ती महागच गेली. आणि आत्ता आम्ही त्या फील्डमध्ये म्हणजे कोथिंबीरीच्या शेतामध्ये आम्ही भुईमुगाच्या शेंगा करणार आहोत. तर त्यासाठी ही फील्ड तयार केलेली आहे आणि आता सध्याला ह्याला जी पाळी आहे ती टाकणं चालू आहे. आणि इकडं तुम्ही इकडं बघू शकता हरभरा केलेला आहे. आणि मी तुम्हाला इकडलं दाखवून देतो की इकडं आम्ही लसूण केलेला आणि मिरची पण केलेली, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर आता बघूयात आपण. तर मित्रांनो, ही जी आहे तिकडं हरभरा होता, हरभरा मोडून आम्ही आता तिथं भुईमुगाच्या शेंगा करणार आहोत आणि सध्याला तिथं पाळी टाकण्यास म्हणजे चालू आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता कोपऱ्यात त्या, तर जस्टच आता बैलावरती आम्ही इथं पाळी टाकत आहोत. आणि हरभरा पण बघायला गेलं तर तुम्ही बघा मित्रांनो, तेव्हा जस्ट पेरलेला हरभरा आणि आत्ता तुम्ही बघू शकता याची फ्लावरिंग स्टेज चालू आहे, म्हणजेच आता फुलं सुटलेत मित्रांनो ह्याला. तर मित्रांनो, ही जी आहे ती लसूण आहे. लसूण पण आता एक आपल्याला हार्वेस्टिंगच्या स्टेज पस्तूर आलेला आहे मित्रांनो. आणि आता आपण लास्ट जे पीक आहे आपलं ते बघूयात, मिरच्या. तर हरभरा पण बघून घ्या मित्रांनो, खूप भारी असा हरभरा आलेला आहे. तिथला थोडासा पावसामुळे जळालेला, त्यामुळे आम्ही ती मोडून टाकला. आणि मित्रांनो, ही जी आहेत ती मिरच्या लावलेल्या आहेत त्या, तर मिरच्या देखील खूप भारी आलेल्या आहेत त्या आणि कांदा देखील खूप भारी आहे. आणि जी कोथिंबीर आहे, कोथिंबीरीचं जर पीक बघायला गेलं तर मित्रांनो आम्हाला 304 कॅरेट एका ती पण जास्त नाही आहे, एक एकरला बी कमी भरल. तर त्या एका एकरमध्ये 304 कॅरेट निघणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. खूप चांगलं असं त्याचं पीक जे आहे ते आम्हाला मिळालेलं आहे. आणि आता भुईमुगाच्या शेंगाला सुद्धा रान जे फील्ड आहे ते तयार करायला चालू आहे मित्रांनो. तर एकत्रित पद्धत करणे खूप महत्त्वाचं असते, कारण की जर एक पीक आपलं पावसाअभावी किंवा वातावरणानुसार जर खराब झालं, वाया गेलं, तर आपल्याला दुसऱ्या पिकांमधून उत्पन्न मिळू शकते आणि आपलं जे आहे ते इन्कम सोर्स चालू राहते मित्रांनो. तर आता आमचं बी तसंच झालेलं आहे. तर इथला जे हरभरा होता तर खूप असा वाया गेलेला, तर जस्ट लगेच मोडून टाकला आणि आत्ता लगेच तिथं जे आहे भुईमुगाच्या शेंगासाठी रान करायला लागलो. तर मित्रांनो, एकत्रित शेती पद्धत करण्याचा हीच फायदा असते. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तर तो इथे स्टॉप करतो आणि जर तुम्हाला ही एकत्रित पद्धत आवडली असेल तर मित्रांनो लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.